मंडळी बघा, इथे समोरच पाहू शकता तुम्ही महादेवाच्या नंदीने बघा गुलाल घेतलेले आहे. आता दादा सोबत थोडीशी चर्चा करणार आहे. दादा, ओळख सांग पहिल्यांदा.
तो बैल आमचा लय लकी बैल आहे.
हा.
त्यांनी आज ठाम बाणाने बोलला का जिंकणार म्हणजे जिंकणार, गुलाल घेणार म्हणजे घेणार. त्याच्यावर आमचा जाम विश्वास आहे.
काय नाव याचा?
शिवा.
शिवा. दादा, आजच्या पायऱ्याबद्दल काय सांगाल तुम्ही? दोघांचा पायरा कसं काय ठरला?
गावदेवी शिवकर वाल्यांचा दादा चांगला बोलतो, ओव्हरटेकिंग आहे.
काय दादा, आज घरातून कसं काय नियोजन ठरला होता नेरेच्या अड्ड्यामध्ये?
पळते, टॉपलाच गाडी पळते, अजून पडलीच नाही गाडी.
ओके.
कंटिन्यू गुलालातच आहे गाडी.
दादा, ही गाडी कोणाच्या नावाने पळत आहे?
गावदेवी ग्रुप शिवकर.
हा, दादा, हा सीझनला किती लढती झाल्यात आणि किती गुलाल्यात? 10 झाल्यात.
लगातार गुलाल चालूच आहे.
दादा, नेरे पाटी कशी काय वाटली तुम्हाला? मैदान कसं वाटला?
लकी पाटी आहे, चांगली पाटी आहे.
आणि आयोजन बद्दल काय सांगाल?
चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त एक नंबर आयोजन आहे.
दादा, तुमचा पाहतो मी मित्रमंडळी भरपूर सारी आहे, काय सांगाल मित्रमंडळीबद्दल?
मित्रमंडळाचा पण चांगला समूह आहे, चांगला एकदम प्रतिसाद आहे प्रत्येकाचा. चांगलं नियोजन करतात सगळी पोरं, सांगेल तसं करतात सगळे, काही विषय नाही.
दादा, तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतो?
तो जिथे ड्रायव्हर असेल. कधी कधी आदित्य ड्रायव्हर असतो, बंटी ड्रायव्हर असतो.
शिवकरचा ड्रायव्हर. ओके. आज खूप अंतरामध्ये गाडी झाली, मस्त स्पीड पण होता चांगला, काय सांगाल?
चांगला काल सध्याच्या मोसममध्ये चांगली पडतो, प्रेमात रेस झाली सगळं काही व्यवस्थित, काय विषय नाही.
दादा, पुढचं नियोजन कुठे का आज आता कुठे दिसत?
बघू आता जसं मैदान असेल तसं नियोजन असेल.
दादा,
ना आमचं सर्व नियोजन करतो देवेन पाटील.
देवेन पाटील. मित्रमंडळी, सुट्टी मेकर कोण आहेत तुमचे?
सुट्टी मेकर सुशील पाटील, आशिष ठाकूर, मिथुन पाटील, देवेन पाटील, अक्षय ठाकूर असे बरेच दुसरे मित्र आहेत.
तिथे म्हणजे सुशील पाटील आहे, देवेंद्र पाटील आहे, आशिष ठाकूर, नितीन पाटील आणि अक्षय ठाकूर,
शिवा देवा शिवा ग्रुप, शिवकर ग्रुप.
सगळी सगळी पोरं आहेत.
ओके दादा, खूप हा बघा, हा बघा. जय मोरया. दादा, नमस्कार. आज कसं काय वाटतं तुम्हाला, गुलाल घेतलाय तुमच्या नंदीने, काय सांगाल?
बरं वाटतं आम्हाला.
काय आज यांच्या सोबत गाडी पळाली?
पाच फेऱ्या शिवासोबत गाडी पळाले, पाच वेळा गुलाल झाले, फक्त एकदा गाडी पडली आमची.
ओके.
आणि त्या पण आहे ना टॉपच्याच गाड्या मारल्यात आम्ही.
टॉपच्या गाड्या.
आणि आजची गाडी आहे ना सगळ्यात टॉपची गाडी आज मारली आम्ही.
दादा, काय सांगाल मित्र परिवार बद्दल?
मित्र परिवार आमचा गावदेवी ग्रुप शिवकर हा बैल आहे ना गावाच्या नावानेच पलतय आणि याच्या पुढे पण गावाच्या नावानेच पळल.
शिवकर.
पण मला एवढा सपोर्ट आहे ना पोरांचा, का भरपूर सपोर्ट आहे.
दादा,
त्या सपोर्टामुळे मी बैल पळवू शकतो, कारण एक माणूस छंद पळवू शकत नाही.
हो, बरोबर आहे दादा. दादा, हा खेळ कसा आहे माहित का, एका माणसाचा नाही, कारण की याच्यासोबत खूप सारे मंडळींचा पण सहकार्य पाहिजे. आणि तुमचे खूप सारा ग्रुप मोठा आहे, काय सांगाल ग्रुप बद्दल?
कमीत कमी आहे ना आमच्या ग्रुपमध्ये 30 ते 35 पोरं आहेत, पण ठाम प्रत्येक मैदानामध्ये.
दादा दादा बघा, या क्षेत्रामध्ये आहे ना आपण बोलतो आपला छंद असतो बैलगाडी शर्तीचा, तो कामधंदा आपण टाकून येत असतो आणि हा खेळ खेळत असतो.
येतात. 100%.
दादा, हा आता पुढचं नियोजन कुठे आहे, कसं काय?
आता पुढचं जिथं मैदान असेल तिथं हीच गाडी पळणार, गाण्याची ना शिवाचीच गाडी पळणार.
दादा, आता एवढे गुलाल घेतो तुमचा नंदी, आता घाटावर कधी खेळलेत का कधी असं?
का घाटावर खेळलं म्हणजे सात गाड्यामध्ये आहे ना जरा प्रॉब्लेम आहे त्याचा.
ओके.
म्हणजे काय प्रॉब्लेम का गाडीमधून नाही मला बाहेर पण निघतोय
दादा बघा आता.
आणि दुसरी गोष्ट पळतो म्हणजे बाहेर का पळतोय, त्याला पायऱ्या त्या पद्धतीचा नाही आणि त्याला खालून एवढी गती आहे ना, एवढी गती आहे का हिसाबाच्या पलीकडे.
ओके. दादा बघा, आता आपण शर्यत तर खेळतोच, पण उन्हाचा पण टेम्परेचर तेवढाच आहे, तर काय संदेश द्याल तुम्ही बैल मालकांना, किती म्हणजे कधी बैल पलवायला पाहिजे आणि कधी नाही पलवायला पाहिजे?
त्या आम्ही आता बैल 12:30 वाजता इथं आले, पण आम्ही असा आमच्या मनात निश्चय होता का गाडी ही 5 नंतरच पळायला पाहिजे का एवढा टेम्परेचर आहे का हिसाबाच्या पलीकडे.
5 नंतर.
मी पोरांना बोललो सध्या गाडी करायची नाही ना. आम्ही असं पण नियोजन केला होता, जर गाडी जर मैदानात नसते आली ना तर आम्ही उजव्या साईडने गाडी पळवणार होतो आज, असं आम्ही नियोजन केलं होतं.
दादा, एक बोलला तर हा नेऱ्याचा अड्डा बोलला तर एक घरचा अड्डा आहे आणि खूप छान मैदान आहे.
लकी आहे आम्हाला, हा घरचा आहे.
आणि अड्ड्याबद्दल काय सांगाल, आयोजनाबद्दल?
कसं आता मागं पण आमची गाडी साजन बरोबर इथं पळाली, पण चांगली गाडी पळाली. आता इथे शिवाबरोबर गाडी पळते, चांगली गाडी पळते, काय प्रॉब्लेम नाही.
गणपती बाप्पा
गावदेवी माते की.
जय.